भारतीय समाजाचं वैशिष्ट्य म्हणजे परिपूर्ण कुटुंब व्यवस्था. कुटुंब, परिवार, घर. घर बनतं ते केवळ एका स्त्रीच्या उपस्थितीनं. घरातली स्त्रीच या कुटुंबाला पूर्णत्व देते. पण या महत्वाच्या घटकाला महत्व दिलं जातं? वस्तुस्थिती काय आहे?
मुलं होईना म्हणून त्रास व्हायला लागला मला.
ते माँ गुजरने के बाद फिर एक आजी मेरे को संभालती थी. आजी संभालने के बाद आजी मुझे एक ड्रग्स देती थी.
पण तो काय म्हणायचा, नाही मी तुला अगोदर मारून टाकेल तेव्हाच मी जाईल.
त्यानंतर नंदा अचानक यायला लागल्या आणि त्यांनी मग मारहाण वगैरे शिवेगाळी रात्रीचं येऊन द्यायला सुरुवात केली. मग नवऱ्याची मारहाण तर सुरूच होती.
आणि माझ्या घरचे म्हणजे तशी दहशतच आहे, तर ते कसंही करून हे लग्न लावतीलच, मग मारून मुटकून लावतील नाहीतर अजून खून करून लावतील.
तू वांजुटी, तुला मुलं होऊ शकत नाही, मी दुसरं लग्न करतो, दुसऱ्या लग्नाची धमकी द्यायला लागले मला.
एक दिन मेरे जीजा जी के घर पे मैं गई थी पानी भरने, मेरे जीजा जी ने मेरे साथ रेप किया.
जेव्हा मला होश आला तेव्हा मी बघितलं माझ्या अंगावर एक कपडा सुद्धा नव्हता.
नाही, मला नाही जगायचं, मला खूप टेन्शन आलंय, मला जीवनात कंटाळा आलाय खूप, मला नाही जगायचं.
दचकायला होतं ना? पण हे खरंय. भारतीय समाजातल्या स्त्रीचं हे परंपरागत दुःख आहे. तिच्याकडून कायमच दबून राहण्याची, पडेल ते आणि सांगितलं जाईल ते मुकाट करण्याची अपेक्षा केली जाते. बाहेरच्या वाईट प्रवृत्तींमध्ये जेव्हा घरातल्यांची भर पडते तेव्हा तिच्याकडे आत्मघाताशिवाय पर्यायच उरत नाही. केवळ अशिक्षितच नव्हे तर सुशिक्षित उच्चभ्रू घरांमध्येही हे अंधारात कोंडलेले हुंदके बाहेर पडण्याची वाट पाहतात, पण बेगडी लोकापवाद ते बाहेर पडू देत नाहीत. ही दुःख एका स्त्रीलाच जाणवणं साहजिक होतं. jyoti pathania चाकणच्या एमआयडीसीत प्रस्थापित असलेला मोठा औद्योगिक पसारा चालवताना त्यांच्या डोक्यात हेच चालू होतं. या हुंदक्यांना वाट मिळायला हवी, या अबलांची परवड थांबायला हवी. पण नुसता विचार करून चालणारं नव्हतं, प्रत्यक्ष काम सुरू व्हायला हवं होतं. या महिलांच्या मागे खंबीरपणे उभं राहावं यासाठी ज्योतिताईंनी समविचारी महिलांच्या सहाय्याने काम सुरू केलं आणि अस्तित्वात आलं chaitanya mahila mandal.
पुण्याजवळ भोसरी स्थित असणारं chaitanya mahila mandal विविध प्रकल्पांच्या माध्यमातून लहान मुलं आणि महिलांसाठी कार्यरत आहे.
मुळात मुंबईची मी आणि पुण्यात बी एस सी ॲग्री करण्यासाठी पहिल्यांदा आली होती आणि डिग्री मिळवल्यानंतर लग्न झालं लगेच आणि पुण्यात स्थायिक झाले. एक एंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राममध्ये भाग घेतला आणि तेव्हा सेफ केअर इंडस्ट्रीज नावाचं एक small scale unit, industrial unit चाकणला सुरू केलं. चाकणला ते स्मॉल स्केल इंडस्ट्री चालवताना पैसे कमवणं हे फार अवघड नाही हे लक्षात आलं. पण त्याच्याचबरोबर चाकणला इंडस्ट्री असल्यामुळे आम्ही भोसरी पिंपरी चिंचवडच्या इंडस्ट्री पुण्याच्या औद्योगिक क्षेत्रात राहण्यासाठी गेलो आणि तेव्हा लक्षात आलं की आपल्याकडे समाजात देण्यासारखं, समाजाला देण्यासारखं खूप खूप काही आहे. म्हणजे आजूबाजूतल्या परिसरातल्या मुली महिला सारख्या येऊन विचारपूस करायच्या, मदत मागायच्या, सल्ला मागून जायच्या आणि मला ते काम सुद्धा आवडायचं आणि नक्कीच माझ्यात काहीतरी गुण आहे जे मी इतरांना देऊ शकते आणि ज्याच्यामुळे भरपूर फरक पडतो त्यांच्या जीवनात, हे लक्षात आलं. आणि अनेक प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून असं लक्षात आलं की आपल्याला महिलांसाठी जर खऱ्या अर्थाने काम करायचं असेल तर एखादी संस्था स्थापन केली आणि त्याच्या माध्यमातून केलं काम तर त्याचा इफेक्ट समाजात जास्त होत असतो. म्हणून एकोणीसशे चौऱ्याण्णव साली चैतन्य महिला मंडळाची स्थापना करण्यात आली. तोपर्यंत माझ्याबरोबर ज्या समविचारी महिला काम करायच्या सगळ्यांनी एकत्र येऊनच केले, स्थापन केली आणि जाहीर कार्यक्रमांच्या माध्यमातून कार्य करत राहिलो. बेसिकली महिलांना एकत्र करणं, महिलांचं संघटन करणं आणि त्याच्याच बरोबर त्यातून त्यांचा विकास कसा घडवता येईल याच्यासाठी प्रयत्न करत होतो. हे करताना कार्य सुरू केल्याबरोबर महिलांचा ओघ आमच्याकडे येऊन सल्ला मागण्याचा, मदत मागण्याचा, मग ती आर्थिक असेल किंवा स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी असेल किंवा घरात कुटुंबात काही प्रॉब्लेम असेल, घरच्यांकडनं, सासऱ्यांकडनं, कुठूनही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न घेऊन आमच्याकडे येऊ लागल्या. आणि तेव्हा लक्षात आलं की समाजात ताणतणाव प्रचंड आहे आणि समुपदेशनाची नितांत गरज आहे. म्हणून आम्ही कुटुंब सखी नावाने पहिलं समुपदेशन केंद्र, आमची खूप इच्छा होती की महिलांना सुद्धा संगणक प्रशिक्षित करता यावं, कारण आजच्या काळात सुद्धा एखाद्या मुलीला शिकवण्यासाठी आई वडील धडपड करून कितीही पैसे खर्च करून तिला शिकवायला तयार असतात.
मुलासाठी तर प्रश्नच येत नाही, कर्ज काढून सुद्धा सगळं काही करते, पण घरातल्या स्त्रीसाठी किंवा आपल्या बायकोला सुद्धा शिक्षण घ्यायचं आहे पुढचं आणि आपल्याकडे पैसे कमी आहेत, तर ती प्राधान्याच्या लिस्टवर अगदी शेवटी असणार की असेल खूप पैसे तर कदाचित तिला पुढे पाठवलं जाईल, पण बाकी इतर नाहीच. तर आम्ही ठरवलं की त्या महिलांना तरी आपण संगणक प्रशिक्षणाची संधी देऊया आणि म्हणून केंद्र शासनाकडनं स्वावलंबन नावाची एक योजना होती जी त्या काळात नोरॅड म्हणून प्रसिद्ध होती. त्याच्या अंतर्गत एक वर्षाचं मोफत संगणक प्रशिक्षण असं साठ महिलांना दोन वर्षभर एकशे वीस महिलांना आम्ही संगणक प्रशिक्षण दिलं होतं. ते संगणक प्रशिक्षण दिल्यानंतर म्हणजे एकशे वीस महिलांपैकी ॲटलिस्ट नव्याण्णव टक्के महिलांना आम्ही लगेच नोकरी मिळवून देऊ शकलो. म्हणजे गरज इतकी होती समाजाला, त्या महिलांना सुद्धा आणि समाजाला सुद्धा, आणि तेवढ्या महिलांना तेव्हा संधी मिळाली पुढे जाण्यासाठी आयुष्यात. हे सगळं करत असताना समुपदेशन केंद्र चालवताना आम्हाला एक गोष्टी फार लक्षात यायची आणि ते आहे की कितीही वेळा आपण बाईच्या पाठीशी उभं राहिलो तर काही वेळेस माहेरच्यांची साथ मिळत नाही आणि सासरची लोक हाच विचार करतात की जाऊन जाऊन समुपदेशनासाठी किती वेळा जाणार ती, एकदा जाईल, दोनदा जाईल, सहा महिने चालेल, वर्षभर चालेल, शेवटी तिला आपल्याकडेच यायचंय, शेवटी ती राहणार आमच्याकडेच. आणि माहेरच्यांनी सुद्धा थारा दिला नाही की त्या बाईकडे शेवटी पर्याय राहत नाही. काही वेळेस तिला अक्षरशः ती वेडी होण्याची पाळी येत असते आणि मग नंतर म्हणतात की ही वेडीच आहे. तिथून सुरुवात झाली आमची, ते आम्ही आश्रयाची स्थापना दोन हजार पाच साली केली. नंतर केंद्र शासनाकडनंच परवानगी घेऊन अडचणीत सापडलेल्या महिलांसाठी तात्पुरती निवास व्यवस्था आश्रय या नावाने chaitanya mahila mandalने सुरू केलं. त्याच्यात एक रात्रपासून ते तीन वर्षापर्यंत जशा प्रकाराची गरज असेल आवश्यकतानुसार त्या पद्धतीने आपण महिलांना आश्रय देतो. मन वळवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न केले जातात. पॉझिटिव्ह थिंकिंगच्या दिशेने पावलं कशी उचलता येईल त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. आणि मग ती स्वतःचे निर्णय कशी घेईल तिचा सगळे मार्ग तिला समजून सांगायचे आपण, पण ती ठरवेल त्या दिशेने तिच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं काम असतं. पण दोन हजार दोन साली जेव्हा आम्ही सुरू केलं तेव्हा केंद्र शासनाचे काही नियम निकष होते ज्याच्या बरोबरीने आम्हाला काम करायचं होतं. आणि त्यातला पहिला निकष प्राधान्याने शासनाचा होता की लैंगिक शोषणाला बळू बळी पडू शकणाऱ्या महिलांना प्रवेश देण्यात यावा, खास करून बाजारू लैंगिक शोषणाला.
हे पहिलं वाचल्यानंतर आम्ही तोच विचार केला की अशा प्रकारच्या महिला आपल्याला कुठे सापडतील, तर पुण्याच्या लालबत्ती विभागात, आणि ते आहे इथल्या बुधवार पेठेत. आणि म्हणून कधीच बुधवार पेठेशी कुठल्याही प्रकारचं नातं नसताना सुद्धा आम्ही इथे आलो. तर भेटायचं कुणाला, तिथून सुरुवात होती. पण आम्ही जशी संस्था चालवतो तसं मी विचार केला होता की आपण अशाच काही संस्था असतील ज्या ह्या भागात काम करतात, त्यांना भेटू, त्यांना सांगू की अशा प्रकारची आम्ही नवीन योजना सुरू करतो इथे, आणि तुमच्या इथे जर काही अशा मुली तुमच्या नजरेत आल्या की त्यांना बाहेर पडायचं आहे, की त्यांना बळजबरी इथे ठेवलं जाते, मदतीची हाक मागत असतील ते, तर तुम्ही आमच्याकडे पोहोचवा त्यांना, आम्हाला सांगा, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू, पण त्यांचं पुनर्वसन करायला आम्ही तयार आहोत. पण हीच आमची हाक जी होती, विनंती जी आम्ही करत होतो प्रत्येक संस्थेला, त्यातलीच एक संस्था मुंबईत प्रेरणा नावाची आहे, जी मुंबईतल्या लालबत्ती विभागात आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करते, मानवी वाहतूक आणि बाजार लैंगिक शोषणाच्या विरोधात, त्यांच्या कानापर्यंत गेली आणि त्यांनी त्यांचा सोशल वर्कर पाठवला इथे आमची भेट घ्यायला. विचारपूस झाली आणि त्यांनी विचारलं, मुंबईतल्या मुलींना आम्ही पाठवलं पुनर्वसनासाठी तर चालेल का? तिथून सुरुवात झाली आमचं खरं संबंध लालबत्ती विभागाशी. तिथनं मुली येऊ लागल्या, त्यांचं पुनर्वसनासाठी आम्ही प्रयत्न करू लागलो, बऱ्यापैकी यशही मिळालं. जसं मी आताच थोड्या वेळापूर्वी तुम्हाला सांगत होते की त्यातल्या काही मुली आज ग्रॅज्युएट्स होतात, काही मुली अगदी फॅशन डिझायनिंगचे कोर्सेस करून स्वतःच्या पायावर उभे राहिलेले आहेत, आणि काही ज्या अगदी अशिक्षित आहेत ते सुद्धा आज स्वतःच्या पायावर उभे आहेत. म्हणजे करणं शक्य आहे, फक्त आपल्या मनात इच्छा शक्ती व्हायला पाहिजे, असायला पाहिजे. प्रेरणाशी जसे आमचे संबंध वाढत गेले तसं त्यांच्या संस्थेला आम्ही व्हिजिट दिली आणि ते मुंबईत तेव्हा रात्रीचं पाळणाघर वस्तीतल्या मुलांसाठी चालवायचे. आता लालबत्ती विभागाचं वातावरण बेसिकली संध्याकाळी सहा नंतर रंगू लागतंय. त्यांचं रात्रीचं पाळणाघर बघितल्यानंतर आम्ही ठरवलं की पुन्हा एकदा इथे बुधवार पेठेत आपण जाऊ आणि विचारून तर घेऊ की इथल्या संस्थांपैकी कोणीही अशा प्रकारचं काम करतंय का. पुन्हा एकदा सगळ्या संस्थांना भेटली तर त्या सगळ्यांचं काम सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालायचं आणि पाच वाजता आपलं ऑफिस बंद करून घरी जायचे. वस्ती उठते पाच नंतर आणि झोपते ते पहाटे साधारण चार पाच सहा वाजता. त्याच्यानंतर आपण खऱ्या अर्थाने काम करायचं असेल तर शक्यच नाही. त्या मुलांना त्या वस्तीतनं, त्या बाजारातनं थोडंसं लांब काढणं अतिशय गरजेचं आहे. त्यांच्या मनावर होणारे आघात जे आहेत त्याच्यापासून त्यांना दूर करणं.
रात्रीचं पाळणाघर आमचं तेव्हा दोन हजार चार साली, दोन हजार चार की पाच साली साधारण मार्च महिन्यात, ही पुन्हा एकदा केंद्र शासनाचीच आम्ही मदत घेतली. राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजना म्हणून एक योजना चालते शासनाची, ज्याच्या आधारे आम्ही हे रात्रीचं पाळणाघर सुरू केलं. संध्याकाळी सहा वाजता मुलांना गोळा केलं जाते तिथे आणि सकाळी साडेनऊ वाजता घरी सोडतो. काही वेळेस आई स्वतः येते. तेव्हा सुद्धा आम्ही जेव्हा सुरू करायचं ठरवलं तेव्हा जागा घेतली शासनाकडनं. त्या काळात अठरा हजार अनुदान मिळायचं आम्हाला. मुलं इतकी गोड असतात तिथली, आणि एक महिना दोन महिने आपल्याकडे आले की त्यांच्या वागण्यात इतका फरक पडतो की आईच्या सुद्धा लक्षात येतं की शाळेत पाठवणं किंवा पाळणाघरात पाठवण्याचा परिणाम काय होत असतो. अनेक वेळेस आई ह्या वस्तीत साधारण मुलं मोठी असताना सुद्धा येत असते. काही वेळेस त्यांना लोकल लँग्वेजच येत नसतं, म्हणजे ते फक्त त्यांची बंगाली किंवा तेलुगू किंवा कन्नड अशीच भाषा बोलत असतात. आणि त्या मुलांना आधी हिंदी थोडंसं शिकवणं, मुलं सर्वात लवकर पिकअप पण करतात, त्याच्यामुळे फार अडचण निर्माण होत नाही. आणि आणि मग त्यांना चांगले सवयी लावणं, त्यांच्यावर चांगले संस्कार करणं, त्यांना पोटभर पौष्टिक अन्न देणं जे अतिशय गरजेचं असतं. कारण वस्ती वस्तीतलं एक वैशिष्ट्य आहे की मुलं जेव्हा त्रास देऊ लागतात तेव्हा त्यांना गुंगीचं औषध पाजणं आणि त्यांना थोडंसं शांत करणं, म्हणजे आईला त्रास देणार नाही. आणि जी घरमालकीण असते, जिच्या धाकाखाली ती बाई तिथे राहत असते, म्हणजे ती बाईचं जी आई जी धंदा करत असते, तिचं स्वतःचं हा घर किंवा स्वतःचं काही तिथे अस्तित्व नसतंच. तर त्या बाईलाच तो लहानपणापासून आजी आजी म्हणूनच संबोधित असतो. मग आईला उद्या काही झालं तर हीच आजी, म्हणजे सेकंड जनरेशन ट्रॅफिकिंगला रस्ता मोकळाच असतो, पण त्याच्यासाठी हीच माझी आजी असते. त्याच बाईला संरक्षण देणारा जो माणूस असतो हो त्यावेळेस त्या मुलाला वाटते की हा माझा बाप आहे, हेच वडील आहे, हेच बाबा आहे. मग काही वेळेस ती आई त्या मुलांना इतकं मारत असते की खूप त्या वडिलांच्या आपण जवळ जाऊ नये, कारण उद्या त्या वडिलांनीच पळवून नेलं तिला तर होणार काय. त्याच मुलांचं पुनर्वसन लवकरात लवकर तिचा विश्वास निर्माण झाला की एखाद्या वेगळ्या संस्थेत करतो जिथे आपण चोवीस तास त्या मुलाला त्या परिस्थितीतनं बाहेर काढता येईल आणि शिक्षणाकडे वळवता येईल. आमचं स्वप्न आहे पुढे जाऊन की ह्याच मुलांसाठी एक चोवीस तासाचा निवारा करता यावा, कारण जास्तीत जास्त संस्था ज्या या वस्तीत आज काम करतात आणि मुलांसाठी अशा प्रकारचा निवारा चालवतात, त्या सुट्टीच्या काळात मुलांना परत एकदा वस्तीत पाठवतात आणि त्याच वस्तीत जसंही वाढत जातं मूल तेव्हा परत इथेच येतंय, परत तेच बघत असतं आणि मग पूर्णपणे स्वतःला डिस्कनेक्ट करू शकत नाही.
So that is a major challenge हे आमच्यासाठी आहे. अशा प्रकारचं एक निवारा सुरू करणं, त्या मुलांचं पुनर्वसन करता यावं, प्रिव्हेन्शन, मानवी वाहतुकी प्रिव्हेन्शन कसं करता येईल याच्यासाठी काम करणं हे आम्हाला वाटतं की खूप गरजेचं आहे.